नमस्कार मित्रांनो, तर बिग बॉस मराठीच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, घरातील काही सदस्य म्हणजे अंकिता, पॅडीदादा, छोटा पुढारी, आर्या, अरबाज आणि डीपी दादा इथे चर्चा करताना आपल्याला दिसत आहेत. अरबाज त्यांना असं सांगत आहे, असं म्हणतोय की निक्की म्हणते मी असं केले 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 असं म्हणत अरबाज सर्वांनाच आता चांगला दिसत आहे, तो सर्वांच्याच नजरेत चांगला ठरत आहे, पण त्याला वाईट ठरवण्यासाठी मी असं उलटं सुलटं काहीतरी अरबाजला बोलते जेणेकरून अरबाज घराचं नुकसान करेल, वाईट वागेल आणि तो सर्वांच्या नजरेत वाईट होईल असं तो म्हणतो. त्यावर डीपी दादा असे म्हणतात की हो, आता तिला कळून चुकले ना वैभव, जान्हवी आणि तू त्यांना तिला आता स्थान देणार नाहीत आणि तीच ते स्थान मिळवण्यासाठी काहीही करू शकते असं माझं पर्सनली मत आहे असं म्हणतात. आणि हेही म्हणतात की मी किती प्रयत्न करावले, किती कोटी प्रयत्न करावले तुला माझं ॲक बनवण्यासाठी किंवा तुम्हाला माझं बनवण्यासाठी, पण तुम्हीच ते ॲक्सेप्ट करणं झालं आहे असं तिला दाखवून द्यायचं आहे आणि हा तिचा प्लॅन आहे असेही डी पी दादा सांगायला विसरत नाहीत. आता येणाऱ्या सीझनमध्ये अरबाज आणि तिची टीम तिला स्वीकारतो काही दुश्मनी अशीच शेवटपर्यंत राहते पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. अशाच प्रोमोसाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.